राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त धीरजकुमार हे सध्या मेळघाट दौऱ्यावर असून मेळघाटाच्या विविध आरोग्य केंद्राला भेट देऊन दुसऱ्या दिवशी रविवार रोजी मोथा उपक्रमाला देखील ते भेट देणार आहेत. यावेळी उपक्रमातील आरोग्यविषयक माहिती त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीता नागले यांनी आयुक्तांना दिली आहे. तेथील कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत डॉक्टर तथा कर्मचाऱ्यांच्या कामाची प्रशंसा देखील केली आहे. सोबतच जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. मेळघाटातील कुपोषण, बालमृत्यू त्याचप्रमाणे माता मृत्यू कमी करण्यासाठी विविध प्रकारच्या योजना ह्या राबवण्यात येते, त्यावर करोडो रुपयांचा निधी खर्च करण्यात येतो, परंतु मेळघाटातील कुपोषण, बालमृत्यू, माता मृत्यू पाहिजे तसा आळा बसला नाही. दरवर्षी मेळघाटाच्या नावावर नाविन्यपूर्ण योजना ह्या राबवण्यात असताना सुद्धा त्याचा मेळघाटाला फायदा होताना दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त धीरजकुमार मेळघाटातील स्थिती जाणून घेण्यासाठी दोन दिवसीय दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात मेळघाटातील विविध आरोग्य केंद्रांना देखील त्यांनी भेटी दिल्या आहेत आणि समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. Vijay Kakade, Zoom On News, Achalpur.